नलिनी भाग 1. डॉक्टरसमोर येताच नलिनी गोंधळली. तसं काही झालेलं नाही मला डॉक्टर, ती म्हणाली. प्रकृती ठीक आहे माझी. माझं मन मात्र फार त्रस्त झालंय. म्हणजे काही वाईट स्वप्नं वगैरे पडतात का? सहानुभूतीच्या स्वरात डॉक्टरांनी तिला विचारले. होय. गेले 8 महिने मला आतून पोखरल्यासारखं वाटतंय. चमत्कारिक स्वप्नं पडतात असं नाही. तेच एकच स्वप्न वरचेवर पडतं. नलिनीने आजूबाजूला पाहिले आणि आठवल्यासारखे करीत विमनस्कपणे ती सांगू लागली. या स्वप्नांची सुरुवात होते ती निरनिराळ्या तऱ्हेने. काही वेळा समोर पोलीस दिसतात, काही वेळा कोर्ट आणि जज दिसतात. पण सुरुवात कशीही असली तरी शेवट मात्र हटकून तोच असतो. दोन्ही बाजूंनी खूप खांब असलेला एक लांबलचक व्हरांडा असतो. अर्धवट अंधारात मी तिथून चाललेली असते. समोर एक पडदा दिसू लागतो. त्या पडद्यामागे काय आहे हे मला दिसत नाही. खरं म्हणजे तो बाजूला करून मला सहज पुढे जाता येईल, पण काही केल्या माझा हातच उचलत नाही आणि सारं अंग एकदम भीतीने कापू लागतं. पडदा काळ्या मखमलीचा असतो, पण त्यावरील घड्या मात्र दगडात कोरल्याप्रमाणे स्तब्ध, निश्चल असतात. वारा अजिबात नसतो. पण काही वेळानं पडदा मध्येच फुगून माझ्याकडे येऊ लागतो. मग त्या पडद्याआड कोण असतं कोणास ठाऊक, पण त्यामुळे माझा जीव मात्र भीतीने अगदी दडपून जातो. तिथून एकदम पळत सुटावं असं वाटतं, पण पाय जाम हलत नाहीत. खरं संकट तर पुढंच आहे. इतक्यात काय होतं कोणास ठाऊक. कोणीतरी मला गदागद अलगद उचलल्याप्रमाणे मी तरंगू लागते आणि मग त्या पडद्याकडे, त्यामागं जे काही भीषण असतं त्याकडे मोठ्या वेगानं फेकली जाते. खरं सांगू डॉक्टर, हे सारं स्वप्नच आहे ही जाणीव मला नसती तर त्या भीतीनंच मेले असते मी. म्हणजे हे सारं स्वप्न आहे ही जाणीव तुम्हाला स्वप्नातही असते की काय?
डॉक्टरांनी उत्सुकतेने विचारले. असते तर. पण तसं ते सगळ्यांनाच नाही का माहीत असतं? नाही. त्यामुळंच तर काही स्वप्नं अतिशय भयंकर असतात.
मग माझ्यातलंच काही निराळं आहे का डॉक्टर? नलिनी म्हणाली. कारण त्या भीतीनं जरी मी अगदी अर्धमेली झालेले असले तरी एक बारीक आवाज मला सांगत असतो, घाबरू नकोस. हे सारं स्वप्न आहे. हा आवाज माझ्या बाजूला असतो. मला धीर देतो. म्हणून तर मी सारं सहन करते. सहन तर करणंच भाग आहे तुम्हाला. नाहीतर करणार काय तुम्ही? डॉक्टर मध्येच म्हणाले. का सहन केलं पाहिजे असं कुठे आहे? नलिनी एकदम मोठ्याने म्हणाली. मी काही सारं शेवटपर्यंत सहन करीत नाही. मी एकदम जागी होते. स्वतःला डिवचून जागी करते. मी म्हणते हे सारं स्वप्न आहे ना, मग हो ना जागी. हे सारं भयानक वातावरण डोळे उघडताच तुला घालवून देता येईल. डोळे उघड. त्या पडद्याआड काय आहे हे पाहण्याआधी, ते दिसण्याआधी जागी हो. असं पहा डॉक्टर, अशा वेळी मला काही प्रत्यक्ष पळून जाता येणार नाही. कारण माझा माझ्या शरीरावर काहीच ताबा नसतो. पण मनावर मात्र थोडी सत्ता चालवू शकते. म्हणून मी तिथून मनानं निसटते. स्वप्नात शरीरानं काय किंवा मनानं काय निसटणं सारखंच नाही का? आणि मी स्वतःला असं सारखं बजावू लागले की मी जागी होते. सारं स्वप्न क्षणभर थरथरतं, नाहीसं होतं नि माझा बचाव होतो. बचाव? बचाव कशापासून? डॉक्टरांनी मध्येच विचारले. त्या पडद्यामागं काय असतं त्यापासून. अंग किंचित आकसून नलिनी उत्तरली. पण मग त्या पडद्याजवळ येण्याआधी तुम्ही स्वतःला जागं का करीत नाही? तसं झालं असतं तर मला नको का होतं डॉक्टर? असहाय्यपणे नलिनी म्हणाली. पडद्याजवळ येईपर्यंत मला कुणीतरी जोरानं ढकलीतच असतं. माझा काही इलाजच नसतो. पण तिथं जाताच मात्र भीतीनं माझं मन धनुष्याच्या दोरीप्रमाणं एकदम ताणल्यासारखं होतं. तिथून निसटण्याची विलक्षण धडपड करू लागतं. आणि म्हणूनच मी जागी होऊ शकते. पण खरं सांगा डॉक्टर, हे सारं तुम्हाला खोटं किंवा खोडचटपणाचं वाटतं का? त्यात खोटं वाटायचं ते काय?
किंचित हसून डॉक्टर म्हणाले, स्वप्नात सर्वसाधारणपणे दिसणाऱ्या पुष्कळ गोष्टी तुमच्या स्वप्नात आहेत. तरंगणं, कोणीतरी ढकलणं, पडदा, गंभीर चेहऱ्याचा जज वगैरे. पण एक सांगा, त्या पडद्यामागं काय असतं ते मला तरी कुठं माहीत आहे? उसळून नलिनी म्हणाली. पण ते काहीतरी भयंकर आहे. ते आपली सारखी वाट पाहात टपून बसलं आहे असं मात्र मला वाटतं. डॉक्टरांनी आपल्या हातांची बोटे एकमेकांत गुंतवली. ते थोडा वेळ गप्प होते. नंतर ते म्हणाले, पण खरोखरच तुम्ही एकदा त्या पडद्यामागं गेलात तर काय होईल?
तसा एकदा प्रयत्न तरी करून पाहा. छे छे, ते तर बिलकुलच शक्य नाही. एकदम घाबरून नलिनी म्हणाली. अहो, पण ते सारं स्वप्न असतं ना? डॉक्टर मोठ्याने हसून म्हणाले. हो, आत्ता तसं वाटतं इथं तुमच्याशी उजेडात बोलत असताना. नलिनी सांगू लागली. पण त्यावेळी तिथं एकटीच असताना जीवाचं पाणी पाणी होतं. तिथून कसं निसटावं हा एकच विचार पुढं असतो माझ्या. पण तुम्ही स्वतःला जागं केलं नाहीत. जर तुम्ही खरंच पडद्याआड गेलात तर मानसशास्त्राच्या दृष्टीनं काहीतरी नवीन समजेल आपल्याला. डॉक्टर म्हणाले. नाही, ते माझ्या हातून होणार नाही. त्या पडद्याआड मी गेले तर प्राणच जाईल माझा. निश्चयाने नलिनी म्हणाली. बरं, पण कधी गेलात तर मात्र मला जरूर कळवा. डॉक्टरांनी एक कागद पुढं घेतला आणि त्यावर दोन-चार ओळी लिहिल्या. नंतर ते नलिनीला म्हणाले, हे पाहा, अगदी ऐनवेळी जागं होणं सध्या तुमच्या हातात आहे. पण ते नेहमीच तसं राहील का? कदाचित पुढे कधी काळी मनावर तुमचा इतका ताबा राहणारही नाही. तेव्हा काय? नलिनीचे डोळे भीतीने किंचित मोठे झाले आणि चेहरा फटफटीत झाला. डॉक्टर, काहीतरी करा आणि तेवढं मात्र होऊ देऊ नका. मला त्या पडद्यापासून वाचवा. पण काय हो, ते सारं स्वप्न आहे असं त्यावेळी माहीत असूनही तुम्हाला भीती का वाटते? डॉक्टर, स्वप्नांची, स्वप्नातल्या गोष्टींची अशी काही पटण्याजोगी कारणं का सांगता येतात कधी? नलिनी म्हणाली. आता ती थोडी हसलीदेखील.
आयुष्यातसुद्धा अनेकदा तशी संगती नसते, मग स्वप्नात कुठून येणार म्हणा. मान हलवीत डॉक्टर म्हणाले. पण खरं सांगू? अशा भीती ना मूळ त्या स्वप्नांमधील गोष्टीच नसतात मुळी. ते असतं आपल्या दैनंदिन आयुष्यात, खऱ्याखुऱ्या घडामोडीत. स्वप्नातला हा पडदा म्हणजे एक चिन्ह आहे. जाग्या असा किंवा झोपलेला असा, आयुष्यात कुठंतरी भीती आहे ही जाणीव मात्र सदोदित जागीच असते. पण डॉक्टर त्यांना थांबवीत नलिनी म्हणाली, माझ्या आयुष्यात कसलीसुद्धा भीती नाहीच मुळी. डॉक्टरांनी आपले खांदे हलवले आणि जणू ती बोललीच नाही अशा तऱ्हेने ते पुढे म्हणाले, स्वप्न स्वतः काहीही स्वतंत्र निर्माण करू शकत नाही. त्यांच्यात फक्त आरशाप्रमाणे प्रतिबिंब असतं. भीती, लज्जा, अपराध, द्वेष इत्यादी आपण मनमोकळेपणानं मान्य करीत नाही. पण या साऱ्या गोष्टी वेष पालटून स्वप्नात अगदी अनिर्बंध हिंडू लागतात. आपल्या आयुष्यात ही भीती कधी निर्माण झाली याचा तुम्हालाही कदाचित विसर पडलेला असेल आज. आता सध्याच्या जीवनात तुम्हाला कसली भीती? कसलं संकट वाटतंय? छट! मला? नलिनी म्हणाली. पण आता तिचा पूर्वीचा मनमोकळेपणा नाहीसा झालेला होता. मिटलेल्या फुलाप्रमाणे ती आता मन चोरून बसली. माझं जीवन सुखाचं आहे. मला कसली भीती नाही. ती म्हणाली. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा भाग कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की कळवा.